पंढरपूरचं दर्शन झालंय आपलं. आपण आता Ganagapurच्या दिशेला चाललोय. हा पहिला टोल आलेला आहे आपल्याला. Ganagapurतून 158 किलोमीटर दाखवतोय. पहिले Ganagapurचं दर्शन घेऊ आणि मग नंतर आपण akkalkotचं दर्शन घेऊ. चला, रस्त्यात काय येईल ते सीन तुम्हाला दाखवत दाखवत पुढे जाऊया. आता संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग असे या टोलचं नाव आहे. आणि हे हाताने वसुली करतायत, आई शपथ, खतरनाक आहे. दोन लेडी डॉन उभे आहेत. ले पैसा रोकडा भाई, काय खरं नाही. काय हो, रोकडा द्यावा लागतो काय इकडं?
स्कॅन वॅन होत नसेल का?
चला, आपलं स्कॅन होतो का बघूया. ओ भाई,
तिथं सनी देओलची बहीण
हा ना, बघा ना, खतरनाक आहे. आपला स्कॅन होतो का बघूया. ओ भाई साहब, हमारा स्कैन हो गया, पैसा नहीं देना पड़ेगा रोकड़ा. चलो चलो, निकल गए. ऊन किती पडतंय, खतरनाक ऊन आहे. 35 किती आहे? 38 डिग्री आहे इकडे. सोलापूर हायवे रोड एकदम मक्खन आहे. फुल फुल हायवे आहे, फुल मस्त आहे रोड, चांगला आहे. उडता रिसॉर्ट. आपण डायरेक्ट Ganagapur चाललो आता. अक्कलकोट हे इकडे या साईडला राहून जाते. बायपासने डायरेक्ट पहिले Ganagapur करून मग येता येता अक्कलकोट करू, मग सोलापूरला बघू स्टे कुठे होतो आजचा. रस्ता एकदम मस्त आहे, मक्खन. महाराष्ट्र गव्हर्नमेंट
तेव्हा फडणवीस वगैरे उभे.
आभारी आहे. आता आपण कर्नाटकमध्ये एंट्री करत आहे. कर्नाटक आहे ना, दुसरं काय स्टेट आहे? आता अजून त्याचा बोर्ड आला नाही. त्याचा बोर्ड आला का? हो भाई, कर्नाटकमध्ये दिले इथेच. हा, याच्यानंतरच पोलीसवाले ते लोक उभे राहतात. हा भाई, बॉर्डर से गाडी आई, ले पकडो पकडो इसको.
तुझा आहे का माझा?
हा माझा हे बघा, इथे पोलीसची चौकीच बनवतात ते लोक. रस्ता
पता कोके शहर
कोण येते
इल्ले पडले
कर्नाटक में आपका स्वागत है, लेकिन इधर इल्ला इल्ला बोलना पड़ता है.
ते
इल्ला मतलब खत्म. है का इकडे सीएनजी? नहीं है. चला,
पेट्रोल इल्ला
Ganagapur में आपका स्वागत है, ऐसा किधर बोर्ड ही नहीं है. ये बोर्ड पे कुछ लिखा ही नहीं है.
इल्ले स्वागत वागत इल्ले.
इल्ले इधर भी नहीं है, इधर स्वागत नहीं करते लगता है. दत्त धार्मिक ओके.
इथे मोबाईल बिबाईल जमा करतात का?
नाही नाही, मोबाईल नाही जमा. ते विठ्ठल मंदिरात पण पहिले नाही करायचे, पण का करताय आता काय कळत नाही.
आलोय आपण आता पार्किंगमध्ये, गाडी लावू, जाऊ मंदिरात दर्शन घ्यायला. सगळ्या महाराष्ट्राच्याच गाड्या आहेत. हा, कर्नाटकवाले येतच नाही बा, लाईनीत महाराष्ट्राच्या गाड्या भाई.
अरे ते ठीक आहे, पण लावायचे कुठे तिथे?
पार्किंग फ्री लिहिली आहे आणि 50 रुपये घ्यायला रेडी भाऊ. तो म्हणतो फ्री लिहिली, त्याला विचारलं पण तो गेटच्या तिकडे फ्री आहे, गेटच्या इकडे आमची पर्सनल पार्किंग आहे, पाटील पार्किंग. चलो लावली तर आपल्या गाड्या, राहू द्या, गाडी सेफ राहिलेली बरी. काय चालू आहे? ओम नमः शिवाय. चला ओम नमः शिवाय. मार्केट आहे. आलोय आपण आता दर्शनाच्या लाईनीत जाऊ. दत्त मंदिरामध्ये जर झालं तर तुम्हाला फोटो दर्शन करवतो. इथं आलोय, जास्त नाही आहे, अर्ध्या तासात होईल दर्शन. जय दत्तगुरु महाराज की जय. कण कण में यहाँ दत्त गुरु निवास करते हैं, स्वच्छता आवश्यक है. दत्त महाराज की जय हो. दर्शन झालेले, आता आपण बाहेर जातो. दत्त दिगंबर महाराज की जय. दत्त दिगंबर महाराज की जय. हा मंदिर परिसर आहे पूर्ण मठ, आतील पोर्शन. चला आता आपण निघणारे नदी किनारे जाणार असं म्हणतात. तिथे भस्माचा डोंगर वगैरे आहे, आपण बघू, तुम्हाला पण दाखवतो. व्ह्यू आहे इथे, मंदिर आहे, भस्माचा डोंगर असणार आहे आणि अजून काहीतरी. भक्त निलया. ओ भाई, इकडे रूम पण आहे. आम्हाला जायचं अक्कलकोट. चांगलं आहे इकडे रूमचं वगैरे विचारलं पाहिजे. हे सगळ्या गाड्या तिकडे चालल्या वाटते ना? ते तिकडे बघा, ती तिकडे तिकडे
असं आपल्या अंगात कोणाला सांगत तरी नाही.
भस्म लावायला ना, इथे इथे बघून घ्या तुम्ही भस्माचा डोंगर.
चला निघालोय आपण Ganagapurवरून. सनसेटचा टाइम होत आला आहे. सूर्य बघा किती सुंदर. कोणत्या रस्त्याने घेऊन आला खडबड्या काय माहिती. हा हायवे सोडून
तेच तर सांगतोय.
लागेल लागेल हायवे लागेल आपल्याला लवकरच.
4 किलोमीटर तर दाखवतोय ठाणे.
चला अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय हो.
रत्न काढ ना. हे घे. लगेच म्हणजे
पोहोचलोय आपण आता अक्कलकोट यात्री.
दिसलंय महाप्रसाद बघा.
ओहो, नाही मी नाही आलेलो इथे.
पाहिलं नव्हता त्याच्याकडे. लाईन पार पाठी मागणं लागेल, मागे राहील तिकडे.
कुठे कुठे दिसली इथे तुम्हाला?
दाखवतो ना तुला.
काय बोलतात? त्या स्वामींची मूर्ती होती इथे मोठी.
ये इकडे समोर.
हो ही बघा इकडे श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. तिकडे जाऊन दाखवावं लागेल, इथे येऊन काही दिसत नाही. मजबूत गर्दी आहे. गाडी लावली आपली पार्किंगला, तिकडे तर पुरी पार्किंग फुल आहे. इकडे चला मंदिराकडे जाऊया, बघूया. तिकडे बगळे मस्त बसले होते, तिथं व्हिडिओ काढायचा होता पण आता बघू, जाऊ तिकडे थोड्या वेळ. फुल आहे फुल. लाईन बघा. श्री स्वामी समर्थ. लाईन खूप असल्यामुळे आपण सर्व लोक बसलेत. वेटिंग आहे, वेटिंग आहे, स्वामींच्या दर्शनासाठी वेटिंग आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मठात आलोय. खूप टेस्टी आहे. <coughs> असं वाटतं की खातच राहू. ठीक आहे, प्रसाद आहे, जेवायचं, स्वामींचं नाव घ्यायचं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आलोय आपण आता मंदिरात.
बघा स्वामींचं मंदिर किती सुंदर आहे. हे वटवृक्ष ज्याच्या खाली स्वामी बसायचे, आणि हे इकडे स्वामींचं दर्शन चालू आहे. हे बघा, मी तिथे तर व्हिडिओ नाही घेऊ शकत, इथे एकदा दाखवतो तुम्हाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला मित्रांनो, दर्शन झालेले आहे, निघूया आता पार्किंगकडे जाऊ. गाडी पार्किंग केली आहे, बघू आज इथे तर नाही आहे कुठेच संस्थान, कुठेच रूम नाही आहे. आता आपण सोलापूर या त्याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मस्त दर्शन झालं एकदम. सोलापूर स्टेशन रेल्वे गाडी बघ किती मस्त आहे ना.
काय करायचं?
तुम्ही बोला. मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9:44. काल आपण थांबलेलो सोलापूरला, बर्थडे पार्टी होती थोडी. आता निघतो इथून. बाहेरचा व्ह्यू एकदा दाखवून देतो तुम्हाला. चलो, सगळे रेडी होऊन निघाले. ते थांबलेलो आपण. चला, झालेलं आहे आपलं. आपल्याला निघायचं आहे बोईसरसाठी, निघूया. निघालो आपण इथून सोलापूरमधून. आता आपण एक आपलं आज काम पण आहे, ते पण बघण्यासाठी जाणार आहे. दाखवेल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये काय काम आहे. चला, 9:45 झाले, अजूनपर्यंत शॉप काय इकडे उघडत नाही. चहा प्यायला थांबतो.
नाही रे, तू लोकेशन टाक कुठं जायचं तुझं.
हो. आलो आता गणपती बाप्पा बघायला. बघ किती भारी व्हरायटी आहे. छोटे पण आहेत, मोठे पण आहेत. या साईडला छोटे आहेत सगळे. बघा तुम्हाला कोणता आवडतो आणि मग माझ्याकडे बुकिंग करून टाका. बघा, डायमंड वर्क केलेले पण आहेत. सुंदर अशा मूर्ती आहेत. बघा कोणता आवडला सांगा. मला तर सर्वात जास्त सुंदर आवडला. चलो निघूया. झाडं बघा किती मस्त वाटतं. जुनं काम आहे. ओ, परशुरामाची मूर्ती पण आहे. बघा मूर्ती पिंडीवरती परशुराम आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
एसीची नवीन पद्धत, एसीच्या जागी कूलर चालू आहे. चला जेवण आलेलं आहे. स्वामी समर्थांचे नाव घेऊया, साईबाबा की जय हो. जेवूया. डोंगरात वसलेलं गाव मस्त आहे ना. सीएनजीचे पंप जास्त का नाही करत काय कळतच नाही. त्या रस्त्याच्या बाहेर गेली लाईन डायरेक्ट. काय खरं नाही, अर्धा अर्धा तास लावतात. नाही ते बघा कॉन्सेप्ट किती करतात. तो देणार, भरल्या गेल्यावर मग आरामात पैसे पाठवणार, मग ती गाडी खोलणार, मग बसणार, मग जाणार. 7-8 मिनटं लागून जातात एका एका गाडीला. मग का नाही लागणार एवढी ट्रॅफिक, एवढी लाईन. पेट्रोल डिझेल भरायला आता कोणीच नाही. बस CNG, एकच CNG.
नसतं त्यांच्या एरिया जे असतात ना, हॉर्न हॉर्न वाजवणं अलाउड नसतं त्यांच्या एरियामध्ये.
रणगाडा.
No sound zone, no horn zone असतो.
शांती असते, शांती प्रिय एरिया आहे हो. मस्त वाटतात ना कुंड्यावरती. <laughs> फोटो घ्यायला पाहत रे, इथे व्हिडिओ घ्यायला पाहत आहे नीट. पुण्याची मेट्रो छोटीशीच आहे एकदम.
पुण्यासारखीच आहे ती छोटी.
मशाल कुठे घेऊन चाललाय भाऊ? तुला डोंगरावर चाललाय का? जोगेश्वरी मिसळ मध्ये.
हा मिळतं ना चहा.
चला जोगेश्वरी मुश्किल मटकी भेळ.
मटकी भेळ खाऊ.
हा भेळ खाऊ, भेळ.
खाणार का चहा?
भेळ झाली, चहा आली, चहा घेऊया. सनसेट झाला असेल, निघूया मग. निघाले आपण आता एक्सप्रेस वेला. इकडून लागायचं ना. हा, मुंबई दुरावती मार्ग एक्सप्रेस वे. समोरचा व्ह्यू बघा किती मस्त झालेला आहे.
हा एक्सप्रेस वे लागलेला आहे. एक्सप्रेसवर जाम बघा, मजबूत जाम. कमीत कमी पुढे 2 किलोमीटर गेले आहे. काय तर फक्त एक गाडी मध्ये बंद पडलेली आहे, ट्रक, त्याच्यामुळे हा जाम एवढा. हा.
बौद्ध समाजाचं काहीतरी प्रतीक आहे, असं काहीतरी आहे.
भारी बनवले ना, पण जायला रस्ता असेल ना तिथे?
आहे ना.
तुर्भे स्टेशन. वसईजवळ पोहोचलोय आपण आता. तर वाजले आहेत 10:50. ते जेवूया हॉटेलमध्ये. काय मागवायचं आता? खाऊन पिऊन आलोय सगळीकडे, पण तरी पण चला जेवू. चलो जय श्रीराम. कोळाच्या घरात ढाबा, फॅमिली AC room. खाली का वरती? वरती. ढाबा, फुल पेंटिंग बघा किती सुंदर बनवली. चला, आलोय आता बोईसरला आपण. व्हिडिओ इथेच एंड करू. आपली यात्रा मस्त झाली. आता लवकरच अजून एक मोठी यात्रा होणार आहे, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. चला बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.